काय आहे खास Kolhapur च्या तांबड्या पांढऱ्या रस्स्यामध्ये, आज आपण हे जाणून घेणार आहे. तर Thambda Rassa शिजवल्यानंतर त्याच्यातली ही चरबी अशी वेगळी काढली जाते आणि ती मिक्सरला बारीक करून परत त्याच्यामध्ये घालायची, त्यामुळे रस्सा थोडासा असा घट्ट होतो आणि चव जी आहे ती डबल होते. आणि पांढऱ्या रस्स्यामध्ये दूध घातलं जातं हे किती जणांना माहिती आहे मला कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, इथं Thambda Rassa तयार होत आहे. दोन किलो तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ एक दोन ते तीन किलो चरबी टाकलेले आहे. हे आलं लसूण पेस्ट एक पाच चमचे आलं लसूण पेस्ट टाकलेले आहे. इथला तांबडा Pandhra Rassa पण खूप छान असतो, त्याचीच आपण Recipe बघत आहे.
पेस्ट आहे.
तर ही मित्रांनो टमॅटो आणि कांद्याची पेस्ट आहे. किती दादा टमॅटो कांदा किती वापरला याच्यात काय?
तरी एक दोन किलो.
दोन दोन किलो. चार मिनार तिखट. ओके. मिरची पूड एक दोन तीन चार. आणि हा कांदा लसूण चटणी. ओके, घरगुती आपली कांदा लसूण चटणी असते ती, ती पण तीन चार पाच सहा सात सात पळी टाकलेले आहेत. आता हे मस्तपैकी मिक्स करून घेत आहेत. खोबरा कोथिंबीर मिक्स केलेली ग्रेव्ही. तर हा जो मित्रांनो मसाला आहे हा खोबरा आणि कोथिंबीर मिक्स केलेले, खोबरं कोथिंबीर बारीक करून हा मसाला टाकलेला आहे. आता हे मोठं मीठ,
दोन.
ओके. आता हे परत मिक्स करून घेत आहेत. हां, आता कुठला गरम मसाला.
गरम मसाला, गरम मसाला टाकून अंदाज करा आपलं.
ओके.
ते आहे बघा मटन मसाला
आणि हा आहे मटन मसाला.
आणि पन्नास ग्राम mutton rassa.
ओके, तर चाळीस ग्रॅम गरम मसाला आणि पन्नास ग्रॅम मटन मसाला ॲड केलेला आहे.
मटन सूप, आता मटणाचं सूप होणार तांबडा रस्सा.
तर मित्रांनो याच्यात मटणाचं सूप ॲड करतायत.
हां
त्याच्या आधी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि आता हे सूप ॲड केलेलं आहे.
हां. और सूप
हा इथलं एक नवीन आचारी चालू झालेला आहे जेवण म्हणायचं. हो, नाव काय तुमचं? अनिल. झणझणीत बनतोय ना रस्सा? व्यवस्थित डवळा, व्यवस्थित डवळा.
सूप आहे मटणाचं सूप.
हे काय? ओके, हे आणि मटणाचं सूप आलेलं आहे. तर मित्रांनो मटण शिजवून जे पाणी साईडला काढलं जातं त्याचा छान असा हा रस्सा बनवला जातो. तर मित्रांनो ही चरबी आता शिजलेली आहे, तर वेगळी काढली जाते. त्याच्यानंतर ही मिक्सरला लावून बारीक करून त्याच्यात परत टाकायची, त्याच्यामुळे छान अशी टेस्ट येते त्याला, मस्त अशी चव येते.
आणि रश्श्याला कट वगैरे बघू शकताय, मस्त असा कट वगैरे आलेला आहे. हा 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 हा. तर मित्रांनो ही जी चरबी आपण वेगळी काढलेली ती आता छान अशी मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहेत. तर मित्रांनो ही चरबी मिक्सरमध्ये बारीक करून त्याच्यात ॲड केलेली आहे आणि याच्यामध्ये छान अशी टेस्ट येते, मस्त कट वगैरे येते याला. तर हे बघू शकताय. ओके, हा तयार आहे आता रस्सा तयार आहे आपला. आता याला छान अशी उकळी यायला ठेवायचं आपण. त्यानंतर हा रस्सा आपला जवळजवळ तयार झालेला आहे. तर मित्रांनो इथं तयार होणार आहे Pandhra Rassa. हे भांड्याची साईज वगैरे बघू शकताय, अंदाजे एक चाळीस ते पन्नास लिटर रस्सा इथं तयार होत आहे. तर तो कसा बनतो हे बघणार आहे पूर्ण Recipe. हे काय काय आहे?
जिरं जिरं लवंग,
जिरं,
दालचिनी,
दालचिनी,
लवंग, दालचिनी,
बदाम फूल, मसाले जिरं, मन मसाले एलदोडे,
मसाले, एलदोडे. ओके ठीक आहे.
जायपत्री आहे,
हम्म, हम्म. तर मित्रांनो इथले सगळे खडे मसाले याच्यात ॲड करणार आहे.
कमल,
तेल गरम झालेलं आहे, हे बघा मसाला टाकलेला आहे याच्यात. हां हां हां, छान असा मसाल्याचा वास आला.
काळे मिरे,
ओके, हा कुठला मसाला?
लसूण पेस्ट,
हे लसूण पेस्ट,
आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट. हे कुठला?
हे कांद्याचं,
कांदा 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 पेस्ट,
हे कांद्याची पेस्ट आहे. पांढऱ्या कांद्याची मित्रांनो पेस्ट वापरली जाते, त्याच्यामुळं पांढरा कलर पण येतो त्याला छान असा.
मिरची, हिरवी
मिरची, तमालपत्र,
मिरची आणि तमालपत्र.
दूध आहे, नारळ दूध.
दूध दूध
ओके, नारळापासून ते दूध बनवलं जातं त्याचं, म्हणजे नारळ खिसून त्याला पिळून त्याचा रस काढला जातो, तो पांढऱ्यासाठी वापरला जातो. तर चिकनचा सूप ॲड केलेला आहे.
हां, जेवढे आले ते चिकनचा सूप टाकले पांढरा.
ओके, तर आता मीठ ॲड करतायत. मीठ, ओके, मोठं मीठ वापरतात ते.
आता हे बघा मीठ ॲड करतात, मीठ. हां, मोठं मीठ आपण
ओके, तर हे मित्रांनो त्याच्यात पाणी ॲड करतायत.
की पाचशे दहा लिटर आहे,
हे किती लिटर? वीस लिटरचा टँक आहे.
दहा लिटरचं पाणी आहे.
तर मित्रांनो हे फिल्टर पाणी वापरतात, बघू शकताय. वीस लिटरचा टँक आहे, जवळजवळ अर्ध पाणी त्याच्यात ॲड केलेलं आहे.
पाणी फिल्टर कर.
पाणी फिल्टरचं आहे. ओके. ह्याच्यात आता सर्व मसाले आणि सर्व पदार्थ टाकून झालेले आहेत. छान असे आता याला उकळी येईल, त्याच्यानंतर मी ह्या परत दाखवतो तुम्हाला रस्सा तयार झाल्यावर. तर मित्रांनो, हे पांढऱ्या रस्स्यामध्ये दूध घातलं जाते, बघू शकताय. हे जवळजवळ एक दीड लिटर दूध ॲड करणार आहेत. तर हे दूध ॲड केल्यामुळं मित्रांनो याला एक रश्श्याला एक छान असा घट्टपणा येतो आणि त्याचबरोबर इथं म-, रश्श्याची टेस्ट पण खूप छान होते. तर हे आणखीन एक अर्धा लिटर याच्यात टाकलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घेत आहेत. हा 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 ओ.